पक्के इलाज का पक्का वादा.
मी डॉक्टर वैभव पाटील, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका. आज सांगली महापालिका क्षेत्रामध्ये माननीय आयुक्त सर आणि सुधीर गुप्ता साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय श्रुती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज इथे रॅली संपन्न झालेली आहे. आज दिवसभरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम पण महापालिका क्षेत्रामध्ये घेण्यात आलेले आहेत. तसेच आज जागतिक क्षयरोग दिनानिमित्त आपण सर्व ठिकाणी जनजागृती करत आहोत. तसेच सर्वांना नागरिकांना मी विनंती करतो की आपल्याला कोणतीही क्षयरोगाची लक्षणं, उदाहरणार्थ 10 दिवसापेक्षा जास्त असलेला खोकला, अचानक वजनात होणारी घट, संध्याकाळचा येणारा ताप अशा इत्यादी लक्षणं आढळली तर आपण तात्काळ आमच्या सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र, मनपा दवाखाने, आरोग्यवर्धिनी केंद्र या ठिकाणी संपर्क करावा. आमच्याकडे सर्व अद्ययावत यंत्रणा TB तपासणीची, क्षयरोग तपासणीची उपलब्ध आहे. त्याचा नागरिकांनी लाभ घ्यावा. नागरिकांनी घाबरून जाऊ नये. तात्काळ अशी काही लक्षणं भेटली तर तात्काळ आमच्या आरोग्य यंत्रणेला संपर्क करावा. धन्यवाद.
आपल्याकडे आपले महाश्री शुभम गुप्ता साहेब, उपायुक्त स्मृती पाटील मॅडम, त्याचप्रमाणे वैद्यकीय आरोग्य अधिकारी
वैभव पाटील सर.
वैभव पाटील सर हे आज आपल्याकडे आलेले आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा सगळा कार्यक्रम घेत आहोत. तर आपल्या प्रोग्रॅमचं नाव आहे राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम. तर हा नॅशनल लेवलचा प्रोग्राम आहे. ह्याच्यामध्ये आपण पेशंट शोधतो. कुठले पेशंट आपण घेतो की ज्यांना 15 किंवा जास्त दिवसांपेक्षा खोकला आहे, 15 किंवा जास्त दिवसांपेक्षा ताप आहे, वजनामध्ये घट आहे, ज्यांच्या थुंकीतून रक्त पडतं, अशा पेशंटला आपण जाऊन कॉन्टॅक्ट करतो. त्यानंतर त्यांच्या आपण सगळ्या तपासण्या करून घेतो. आपल्या महानगरपालिकेमध्ये आपण सगळ्या तपासण्या ह्या मुफ्त करतोय, सगळ्या मोफत आहे आपल्याकडे. आपल्याकडे औषधं टीबीची सगळी मोफत आपण दिली जातात आणि ह्या अंतर्गत कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण रुग्णांना शोधून औषधं चालू करतो. पण फक्त रुग्णांना शोधून आपण थांबत नाही, तर सर आम्ही त्यांचे होम व्हिजिट्स करतो आणि घरचे जे त्यांचे कॉन्टॅक्ट्स आहेत, म्हणजे नवरा असेल तर बायकोला होऊ शकतं, बायकोला असेल तर नवऱ्याला होऊ शकतं, मुलांना होऊ शकतं. तर आपण घरातल्या सगळ्या पेशंटची आपण तपासणी करतो. त्याच्यात जे कोण पेशंट सापडतात, पॉझिटिव्ह येतात, त्यांना आपण टीबीची ट्रीटमेंट चालू करतो. जे निगेटिव्ह असतात पण त्यांना उद्या पुढं जाऊन टीबी होण्याचा धोका असतो, तर त्यांना देखील आपण प्रिव्हेंटिव्ह ट्रीटमेंट चालू करतो. प्लस आपण या सगळ्या पेशंटचे सर बँक डिटेल्स घेतो आणि प्रत्येक पेशंटला आपण 1000 रुपीज, 1000 रुपये आपण त्यांना दर महिन्याला DBT करतो. त्यासाठी त्यांचे बँक डिटेल्स मिळणं आम्हाला खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याचदा आम्हाला अडचण येते, कारण की बँक डिटेल्स सहजासहजी कोण कोणाला सांगत नाही, कारण बरेच फ्रॉड वगैरे चालतात. पण जर आपल्या डॉक्टरांवर तुम्ही विश्वास ठेवा, आमचे NTPचे कर्मचारी NTPमध्ये काम करणारे, त्यांच्यावर विश्वास ठेवा. तुमचे बँक डिटेल्स जर आम्हाला मिळाले तर 6 महिन्यासाठी आपण तुम्हाला 1-1 हजार रुपये असे 6,000 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होतील आणि या पैशाचा उपयोग आपण आहारासाठी करायचा आहे, कारण नुसतं औषध गोळ्या घेऊन आपला आजार बरा होणार नाही, तर त्याबरोबर आपल्याला चांगला समतोल आहार घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर आज आपल्या
जागृती करणे किंवा औषध गोळा उपचार करणे, लोकांच्या 100% टार्गेटप्रमाणे त्याच्या शोधून त्याच्या डायग्नोसिस करणे आणि त्याचप्रमाणे जसं मॅडमने म्हटलं की त्यांना प्रत्येक डायग्नोज पेशंटला 6 महिन्याकरिता 1000 रुपये ते देणे, जेणेकरून त्यांना फक्त गोळ्यातून बरं होणार नाही, त्यांना न्यूट्रिशनसुद्धा बरोबर मात्रामध्ये मिळायला पाहिजे. ते सगळे करून आजचा कार्यक्रमसुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आता शासनाच्या, राज्य शासन, केंद्र शासनाचं धोरण असं आहे की त्यांनी जास्त जास्त संख्यामध्ये लोकांपर्यंत पोचायचं आहे की TB कशा प्रकारे थांबू शकतो, कुठले सिमटम्स आहेत, जर आपल्याकडे सिमटम्स आहेत तर कशा प्रकारचे उपचार आपण घेतला पाहिजे आणि त्या प्रकारे सगळे प्रकारचे काम आपण या निमित्ताने करण्याचा प्रयत्न आपण करत आहोत.
आपण सगळ्यांना माहीतच आहे की आता खूप सुंदर सुंदर रंगोळी असो किंवा पोस्टर कॉम्पिटिशन असो, ते सगळे TBची टीम जे महानगरपालिकेचे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने घेतली आहे. तर आयोजकाच्या आणि ज्या लोकांना अवॉर्ड्स मिळाले आहे त्यांना सुद्धा मी खूप अभिनंदन करतो. अपेक्षा अशीच आहे की जे आपले टार्गेट्स आहेत ते मागच्या वर्षीचे टार्गेट्स आपण 100% पूर्ण केलेच होते आणि यावर्षीसुद्धा शेवटच्या वर्ष असून आपण टार्गेटवर न थांबता आपण अजून जास्त संख्याने पुढे जाण्याचा प्रयत्न करूया. आणि त्यामध्ये टार्गेट्समध्ये पुढे जाऊन आपल्याला एकूण पूर्ण महानगरपालिका क्षेत्रात जर कुठल्याही प्रकारचा TB patient असेल तर त्याचा शोध करणे आणि जर गरज असेल तर त्यांना त्या प्रकारचे औषध उपचार करणे आणि शक्यतो निक्षय चे जे पैसे आहेत त्यांना ते सुद्धा त्याच्या अकाउंट्समध्ये 100% लिंकिंग करून आपल्याला दिले गेले पाहिजे. मॅडमचे जे म्हणणे आहे ते बरोबर आहे. जवळजवळ 40% लोकांचे अकाउंट नंबर लिंक्ड नाही किंवा व्हेरीफाईड नाही, त्यामुळे त्यांना ती जी शासकीय मदत आहे ती पोहोचू शकत नाही. तर सगळ्यांना जे आयडेंटिफाईड पेशंट्स आहेत त्यांना माझी विनंती आहे आणि आरोग्य यंत्रणालाही माझी विनंती आहे की तुम्ही अजून परत एकदा सगळ्यांकडे अकाउंट नंबर्स आणि डिटेल्स घेऊन 100% लोकांपर्यंत ती मदत पोहोचून देण्याचा प्रयत्न करा. सोबत जे निक्षय मित्र आपला, आम्ही मागच्या वेळी पण सांगितलं होतं, निक्षय मित्र जे आपला खूप चांगला फिलॅन्थ्रॉपिक इनिशिएटिव्ह आहे शासनाचा, त्यामध्ये शहरी भाग असून महानगरपालिका असून अजून आपण लोकांना जोडू शकतो आणि शक्यतो आपल्याकडे एवढे मेडिकल फॅसिलिटीज आहेत की जर आपण 100% मेडिकल फॅसिलिटीजचा सुद्धा टार्गेट केला तरी 100% निक्षय मित्राचा टार्गेट आपला पूर्ण होईल आणि त्याप्रकारे आपल्याला नियोजन केला तरी अजून लोकांना औषधासोबत न्यूट्रिशनमध्ये अजून थोडा मोठा फायदा त्यामध्ये होऊ शकतो. आपण महानगरपालिकेच्या वतीने ड्रग रेझिस्टन्स TBसाठी 15 ते 20 लाख रुपयाचे औषध मोफत दिले जाणार आहे. आपण मागच्या वर्षीसुद्धा दिले होते आणि या वर्षीसुद्धा त्याचाच नियोजन आपण केलेलं आहे. तर त्या प्रकारचा प्रयत्न महानगरपालिकेच्या वतीने सुद्धा राज्य आणि केंद्र शासनाला थोडा अजून सहभाग आपला स्वतःचा पण असायला पाहिजे. त्यानिमित्ताने आपण पण करत आहोत. लोकांनी अजून जे गरजू पेशंट्स आहेत त्यांची सहकार्य करण्यासाठी अजून थोडा आमच्यासोबत जर हात लावले तरी 100% आपण सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेतून TBला 2025मध्ये बाहेर पाडूया आणि 100% आपण TB मुक्त शहर सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेला करण्यामध्ये सक्षम होऊया. तर परत या कार्यक्रमासाठी आणि पुढच्या जे या कार्यक्रमांतर्गत कालावधी राहिलेला आहे त्यासाठी पूर्ण यंत्रणा आणि सर्व नागरिकांनाही माझी खूप खूप शुभेच्छा की आपण चांगलं काम करत आहात, अजून चांगलं काम करूया आणि 100% उद्दिष्ट आपला पूर्ण करूया. जय हिंद, जय भारत.
महानगरपालिकेतून हद्दपार करूच नक्कीच असं.